जय बद्री विशाल. भगवती महालक्ष्मी आणि भगवान बद्रीनारायण देव, त्याचबरोबर श्री कुबेरजी महाराज यांचं दिवाळीचं इथे पूजन संपन्न झालेलं आहे. दोन दिवस अमावस्या असल्या कारणाने दोघीच्या दोघी दिवस आपण इथे लक्ष्मी कुबेर पूजन यांचं संपन्न केलेलं आहे. तुम्ही बघू शकता भगवान कुबेरजी महाराज यांचा जो काही कोश आहे त्याचंही इथे पूजन झालेलं आहे. सरस्वती पूजन, महाकाली पूजन इथे संपन्न झालेलं आहे व महाराष्ट्राच्या परंपरेनुसार इथे झाडूची सुद्धा पूजा करण्यात आलेली आहे. ग्रंथपूजनही इथे झालेलं आहे. सप्तधान्यरूपी महालक्ष्मी पूजन इथे संपन्न झालेले आहे. तीन दिवसपर्यंत धनत्रयोदशी, त्यानंतर नरक चतुर्दशी व दीपावलीचा दिवस जो असतो तोपर्यंत मंदिराचा कोश हा मंदिरामध्ये असतो व महालक्ष्मीच्या पूजेमध्ये त्याची पूजा करवण्यात येत असते. तीन दिवसानंतर हा जो कोश असतो पूर्ण बांधून परत जो कोश ठेवण्याची जागा असते त्या कपाटामध्ये, त्या बँकेमध्ये, त्या लॉकरमध्ये तो कोश परत ठेवला जात असतो व त्यातून काही कोशातील काहीतरी द्रव्य, काही नोटा, काही धन हे मंदिरामध्ये ठेवलं जात असतं व त्याचं वाटप पाडव्याच्या दिवशी म्हणजे येणाऱ्या उद्याचा जो काही दिवस आहे ज्याला आपण बलिप्रतिपदा म्हणतो त्या पाडव्याच्या दिवशी सर्व भक्तांना सकाळी काकड आरतीला जे भक्त येतात त्या सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी तो कोश, ते नोटा सर्वांना वितरित केला जात असतात. तरी सर्व भगवान बद्रीनारायण देव यांच्या भक्तांनी त्या मंदिर परंपरेनुसार, त्या गादी परंपरेनुसार ज्या नोटांचं वाटप केलं जाईल त्याचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हा सर्व बद्री भक्तांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा व बद्रीपीठावरून तुम्हा सर्वांना खूप खूप आशीर्वाद. भगवती महालक्ष्मी, कुबेरजी महाराज तुमच्या घरामध्ये धनाचे भंडार भरोत व तुमच्या घरामध्ये अखंड सौभाग्य, लक्ष्मी लाभो, धन धान्य, सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य, पुत्र पौत्रादी लाभ तुम्हाला हो अशी भगवान बद्रीनारायण देव, महालक्ष्मी देवी व कुबेरजी महाराज यांची चरणी प्रार्थना करूया व तुमचे सर्व इच्छित शुभ मनोरथ पूर्ण होऊन तुम्ही भगवान बद्रीनारायण देव यांचा सत्संग जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात करो अशी बद्री विशाल चरणी प्रार्थना अस्तु. जय बद्री विशाल.